नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, अकरा ऑगस्ट रोजी पीक विम्याच्या वाटपाला काल सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांच्या कमेंट पाहिल्या आणि त्या कमेंटपासून मधून असं लक्षात येतं आहे, थोडी खुशी आहे तर थोडी गम आहे. कारण ज्या पद्धतीनं सरकारनं मोठ्या उत्साहात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे पडतील असं जे सांगण्यात आलं, त्यामुळं सर्व शेतकऱ्यांच्या अपेक्षा पल्लवित झाल्या की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील, परंतु तसं काय झालेलं दिसत नाही. सध्याच्या शेतकऱ्यांच्या कमेंट पाहता खूप शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत, तर थोड्या शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत. परंतु ह्याच्यामध्ये एक दोन तीन मुद्दे आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करू. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कालपासून राज्य शासनानं पीक विम्याचे पैसे टाकायला सुरुवात केलेली आहे. मान्य देशाचे कृषी मंत्री श्री शिवराजसिंग चौहान यांनी काल लातूर राजस्थानमधून पीक विमा वाटपाला सुरुवात केली. परंतु सरकारचं जे नियोजन होतं ते नियोजन अकराशे कोटी रुपयाचं होतं, अकरा हजार कोटी रुपयाचं. परंतु अचानक त्यांच्या कार्यक्रमामध्ये थोडा बदल झाला आणि ज्याप्रमाणे नियोजन कर करायचं होतं त्याप्रमाणे नियोजन त्यांचं झालेलं दिसलं नाही. कारण जितकी रक्कम अख्ख्या देशातल्या शेतकऱ्यांना वाटायची होती तितकी रक्कम न वाटता त्यांनी फक्त तीन हजार नऊशे तीन हजार कोटी रुपयाच्या पुढचीच रक्कम त्यांनी विमा कंपनीला सुपूर्द केली आणि तितक्याच पैशाचं कालपासून वितरणाला सुरुवात झाली. त्यामुळं अजूनही माननीय देशाचे कृषीमंत्री यांनी स्पष्ट केलं की ज्यावेळेस कार्यक्रम हो सुरू झाला राजस्थानच्या झुंझुनूमध्ये, त्याच्या अगोदर स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली माननीय शिवराजसिंग चौहान यांनी. थोडं लक्ष देऊन ऐका, कारण कसा घोळ झाला आपल्याला तुम्हाला लक्षात येईल. कारण संपूर्ण शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत, काही शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झाली आहे आणि ती सुरुवात झाली अजून पूर्ण व्हायची आहे. परंतु तुम्हाला थोडा झालेला किस्सा या अगोदर सांगतो. ज्या पद्धतीने केंद्र सरकारनं जितक्या पैशाचं नियोजन केलेलं होतं तितक्या पैशाचं वाटप पूर्ण करण्याचं त्यांचं नियोजन ठरलेलं होतं, ते नियोजन झालेलं नाही. आणि त्यासाठी खास ज्यावेळेस कार्यक्रम सुरू झाला दोन अडीचच्या दरम्यान माननीय देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांचा, त्यावेळेस त्याच्या अगोदर एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी स्पष्ट केलं की आज इतकी रक्कम वाटली जाणार आहे आणि उर्वरित जी रक्कम आठ हजार कोटीची आहे ती रक्कम पुढील काही दिवसामध्ये वाटली जाणार आहे, हे त्यांना स्वतः येऊन स्पष्ट करावं लागलं. त्यामुळं जितकं नियोजन मोठं होतं ते नियोजन कॅन्सल झालं आणि फक्त तीन हजार नऊशे कोटी रुपयाचं वाटप काल करण्यात आलं. त्यामुळं अकरा हजार कोटी रुपयाचं नियोजन होतं, त्याच्याहून तीन हजार नऊशेचं नियोजन झालं. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की इतर शेतकऱ्यांचे पैसे का आले नाहीत ह्याच्यावरून पूर्ण तुम्हाला कळेल. आणि परत तीन हजार नऊशे कोटी रुपयाच्या वाटपाला काल सुरुवात झालेली आहे, तेवढा निधी वर्ग करण्यात आला आणि त्याचे वाटप कालच्यापासून सुरू झालेलं आहे. त्यामुळे शासनाचंच नियोजन थोडं फिसकटल्यामुळं पुढील आता जे आठ हजार कोटी रुपये आहेत ते दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही वाटप करू असं स्वतः माननीय कृषी मंत्री यांनी देशाच्या सांगितलेलं आहे. हा विषय झाला. आता विषय काल जो जितका निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर आला त्याचे अपडेट घेऊ. त्यांच्या सरकारच्या नियमानुसार महाराष्ट्र राज्याला नऊशे एकवीस कोटी रुपये येणं होतं, परंतु काल फक्त पाचशे सहा कोटी रुपयेच श- महाराष्ट्र राज्याला मिळाले आणि त्या पाचशे सहा कोटी रुपयाच्याच वाटपाला सुरुवात झाली. त्यामुळे उर्वरित जे चारशे कोटी रुपये आहेत, चारशे पंधरा कोटी रुपये, ते अजून राज्य शासन ते सरकारकडून येणं बाकी आहे आणि ते दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटप होतील असं त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे लक्षात घ्या तुम्ही, बाकीचा विमा का आला नाही? काही शेतकऱ्यांचा पीक विमा पडला आहे, इतर शेतकऱ्यांचा पीक विमा का आला नाही? अजूनही चारशे पंधरा कोटी रुपये आपल्या हिश्श्याचे राहिलेले आहेत, ते दुसऱ्या टप्प्यामध्ये वाटप होणार आहे. हा विषय झाला. नऊशे कोटी रुपयाचा निधी वाटप करण्याचं आश्वासित करण्यात आलं, परंतु वाटप झाला पाचशे सहा कोटी रुपयाचा. त्यामुळं आता हे पाचशे सहा कोटी जे रुपये आलेत ते पाचशे सहा कोटी रुपये कालच्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आता हे पाचशे सहा कोटी रुपये कालपासून सुरुवात झाली म्हणजे कालच्या काल विषय संपला का, तर असं नाही आहे. तर हे पाचशे सहा कोटी रुपयाचं वाटप काल, आज आणि उद्या म्हणजे दोन ते तीन दिवस चालणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना काल काही शेतकऱ्यांना पैसे पडलेत, आज काही शेतकऱ्यांना पैसे पडत आहेत, काही शेतकऱ्यांना आज सकाळी पण पैसे पडलेत, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे पडलेत, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे पडलेत आणि उद्या पण पैसे पडतील. म्हणजे एकदा हे पैसे हे डी बी टी माध्यमाचे पैसे आहेत, त्यामुळे हे पैसे अठ्ठेचाळीस तासापर्यंत पैसे कधी पण येऊ शकतात. त्यामुळे खूप शेतकऱ्यांना जर अजूनही रक्कम दाखवत असेल आणि जर पैसे आले नसतील तर तुमचे पैसे अजूनही येऊ शकतात. पैसे वाटप प्रक्रिया संपलेली नाही. काल पण पैसे वाटलेत, आज पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडत आहेत आणि उद्या पण पडतील. त्यामुळं पाचशे सहा कोटी रुपयेच आपल्या हिश्श्याला आलेले आहेत. पाचशे सहा कोटी रुपयाचं वाटप सध्या चालू आहे. पुढील एक दोन दिवस अजूनही चालू शकतं. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे ते तर खुश आहेत, परंतु अजूनही ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अजून खात्यावर पडलेला नाही त्याने अजूनही प्रतीक्षा करा. तुमची जर तिथं जर स्टेटस पाहिल्यानंतर स ॲप्रोल दाखवत असेल, अमाऊंट दाखवत असेल तर तुमचे पैसे आज येऊ शकतील किंवा उद्या येऊ शकतील. म्हणजे दोन तीन दिवस अजून आहेत वाटपाचे. पाचशे सहा कोटी रुपयाचं वाटप एकदाच होऊ शकत नसतं. अठ्ठेचाळीस ते पन्नास तास त्यासाठी लागू शकतात आणि ती प्रक्रिया सध्या चालू आहे. त्यामुळे अजूनही ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे आलेले नाहीत ते पैसे पुढील एक ते दोन दिवसामध्ये येतील. आता विषय झाला आहे ज्यांची रक्कम दाखवते त्यांच्या पैशाचा, आणि ज्या शेतकऱ्यांचा अजूनही स्टेटस बदललेलं नसेल ते ह्या पिरियडमध्येही बदलू शकतं, कधीही बदलू शकतं. काही शेतकऱ्यांचं स्टेटस बदललं आहे तर काही शेतकऱ्यांचं स्टेटस अजून बदललेलं नाही. मी म्हणतो आजपासून काही शेतकऱ्यांचं स्टेटस बदलायला सुरुवात होऊ शकते. तुम्ही फक्त लक्ष देऊन राहा. तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल, क्लेम केलेला असेल, तुमचा पंचनामा झालेला असेल, सगळी प्रोसेस जर ओके झालेली असेल तर तुमचं ॲप्रोल येईल, तुम्हाला अमाऊंट दाखवेल आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यावर पडून जातील. त्यामुळं काल व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की अकरा तारखेपासून पीक विम्याचे पैसे पडणार होते, पडायला सुरुवात झालेली आहे आणि पुढील अपडेट येताच आपण चॅनलवर दुसरा व्हिडिओ घेऊन येऊ. आणि तो व्हिडिओ आज आपण आणलेला आहे की अपडेट अशी आहे, राज्य शासनानं जितका रक्कम केंद्र सरकारनं वाटप करण्याचं सोमवारी जाहीर केलं होतं तितकी रक्कम त्यांनी वाटलेली नाही. तीन हजार नऊशे कोटी रुपयाचं वाटप केलं. टोटल वाटप होतं अकरा हजार कोटी रुपयाचं, त्यात तीन हजार नऊशे कोटी रुपये त्यांनी वाटप केले. त्यामुळं त्या तीन हजार नऊशे कोटीमधून महाराष्ट्र राज्यासाठी पाचशे सहा कोटी रुपयेच आपल्या हिश्श्याला आलेत. नियमाप्रमाणे यायला पाहिजे होते नऊशे एकवीस कोटी रुपये, म्हणजे अजूनही चारशे पंधरा कोटी रुपये त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यामुळे पाचशे सहा कोटी रुपये आलेत. त्या पाचशे सहा कोटी रुपयाचं वाटप कालच्यापासून चालू झालं आहे. काही शेतकऱ्यांना काल पडलेत, आज पडलेत आणि उद्या पण पडतील. आणि उर्वरित जे इतर शेतकरी राहिलेत अजून पीक विमा पडायचे त्यांचं पुढील काही दिवसामध्ये स्टेटस बदलेल आणि उर्वरित जो चारशे पंधरा कोटी रुपयाचा निधी आहे तो केंद्र सरकार लवकरच देऊ असं जरी म्हणलेलं असलं तर कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील आठ दिवसामध्ये तेही पैसे आपल्या हिश्श्याचे येतील आणि उर्वरित जे शेतकरी पीक विम्यापासून राहतील त्यांच्या खात्यावरती पैसे पडून जातील. आता हे पाचशे को सहा कोटी रुपयाचं वाटप अजून चालू आहे, ह्या ह्या घडीला सुद्धा चालू आहे, कालपासून चालू झालेला आहे. पुढील दोन ते तीन दिवस हे वाटप चालू होईल. कधीही कुणाच्याही खात्यावर पैसे येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन राहा.
बॅलन्स चेक करा, तुमचं स्टेटस चेक करा आणि पैसे वाटप करण्याची प्रक्रिया संपलेली नाही. पीक विमा अजूनही वाटप चालू आहे, सुरुवात कालपासून झाली आहे. त्यामुळे खूप शेतकऱ्यांना वाटत होतं की आता ज्या शेतकऱ्यांना काल पडले त्यांना आता आम्हाला पडतील का नाही. आजही खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेत आणि उद्या पण पडतील, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन राहा. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अजून मिळाला नाही, जे थकीत आहेत, उर्वरित राहिलेले बाकी शेतकरी आहेत, त्यांच्या खात्यावर आज, उद्या किंवा परवा दिवशी या दोन तीन दिवसात पैसे पडून जातील. कारण पहिला टप्पा हा पाचशे सहा कोटीचा आहे आणि त्याचं वाटप चालू आहे. आणि जे शेतकरी उर्वरित राहतील त्या उर्वरित शेतकऱ्यांचे मात्र पुढचा निधी चारशे पंधरा कोटी रुपयाचा आल्यानंतर त्याचं वाटप नंतर सुरू होईल. त्यामुळे आता सध्या आपण विचार करू, पाचशे सहा कोटीचं सध्या वाटप चालू आहे. आज पडलेत, काल पडलेत, उद्याही पडू शकतात. फक्त लक्ष देऊन राहा, स्टेटस चेक करत राहा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.